नमस्कार मंडळी, Coding Kattaच्या AIच्या सिरीजमध्ये मी तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो. मंडळी, ग्राफिक्स डिझायनिंग हे एक असं फील्ड आहे की जे अगदी पूर्वीच्या काळापासून चालत आलेलं आहे, अगदी राजे रजवाड्यांच्या काळापासून. पूर्वी ग्राफिक्स आर्टिस्ट असायचे, हे लोक आपल्या हाताने चित्र काढायचे आणि हे चित्र त्यांचे लाखो रुपयाला विकले जायचे. ते चित्र बनवण्यासाठी त्यांना कितीतरी दिवस काम करावं लागायचं, अगदी काही महिने काही वर्ष ते त्या चित्रावर काम करायचे आणि मग ते चित्र तयार व्हायचं. ठीक आहे. मधल्या काळामध्ये मग जेव्हा कॉम्प्युटर्स आले त्यावेळेला हे ग्राफिक्स डिझायनिंगचं काम कॉम्प्युटरवर व्हायला लागलं. वेगवेगळ्या प्रकारचे सॉफ्टवेअर्स जसं की फोटोशॉप, कोरेल ड्रॉ असे ग्राफिक्स डिझायनिंगचे खूप चांगल्या प्रकारचे सॉफ्टवेअर्स आले आणि त्याच्यामध्ये हे काम जे आहे ते काही तासांमध्ये किंवा काही दिवसांमध्ये करता यायला लागलं. परंतु ते कॉम्प्युटरवर हे सॉफ्टवेअर कसे चालवायचे याचं स्किल असण्याची गरज होती आणि याला थोडा वेळ देखील लागत होता. परंतु AI आल्यापासून ग्राफिक्स डिझायनिंगच्या कामामध्ये मात्र प्रचंड वेग आलेला आहे. आता आपल्याला कुठल्याही प्रकारचं प्रोफेशनल स्किल ग्राफिक डिझायनिंगचं नसेल, इव्हन आपल्याला ग्राफिक्स डिझायनिंगचे कुठले सेन्स नसतील तरी देखील आपण खूप चांगल्या क्वालिटीचं ग्राफिक्स डिझायनिंग AIच्या मदतीने तयार करू शकतो. आता खूप सारे असे टूल्स आहेत. आजच्या सेशनमध्ये आपण ग्राफिक्स डिझायनिंगशी रिलेटेड एक टूल बघतो आहोत, जे तुमच्या डेस्कटॉप, लॅपटॉप, कॉम्प्युटरवरही चालू शकतं, त्याचबरोबर ते तुमच्या मोबाईल फोनमध्ये देखील तुम्ही वापरू शकता आणि अगदी काही मिनिटात आपण अगदी प्रोफेशनल क्वालिटीचे डिझाईन्स तयार करू शकतो, जसे की पोस्टर्स असतील, लोगोज असतील किंवा सोशल मीडिया पोस्ट असतील. हे सगळं आपल्याला अगदी काही मिनिटात तयार करता येतं. तर आपण आता ते टूल कसं वापरायचं आहे ते बघूयात आणि तुम्ही या टूलच्या मदतीने चांगल्या क्वालिटीचे ग्राफिक्स डिझाईन्स करून चांगल्या प्रकारे पैसे देखील तुम्ही कमवू शकता. तर चला आपण जाऊयात आता आपल्या कॉम्प्युटरवर आणि बघूयात हे टूल कशा पद्धतीने काम करत आहे. ओके, आता आपण आपल्या कॉम्प्युटरच्या स्क्रीनवर आलेलो आहोत. मी डेस्कटॉपवर पहिल्यांदा हे ॲप्लिकेशन तुम्हाला वापरून दाखवतो आणि मग त्याचं आपण नंतर मोबाईल ॲप्लिकेशन कसं आहे ते देखील बघूयात. चला पहिल्यांदा मी तुम्हाला डेस्कटॉपवर हे करून दाखवतो. जे ॲप्लिकेशन टूल आपण यूज करतो आहोत ग्राफिक्स डिझायनिंगसाठी त्याचं नाव आहे Canva. खूप सुंदर आहे. आता तुम्ही इथे सर्च करायचं आहे Canva. Canva search केल्यानंतर अगदी तुम्ही पहिल्याच ऑप्शनला या ठिकाणी बघा फर्स्ट लिंक Canvaची तुम्हाला दिसेल. अतिशय पॉप्युलर असं हे टूल आहे. आता सध्या मार्केटमध्ये सगळेच लोक जवळपास याचा उपयोग करायला लागलेले आहेत. तर Canva हे जे आहे या लिंकला क्लिक करा आणि नंतर आपण या पहिल्या पेजवर येऊन जातो. आता याच्यासाठी तुम्हाला तुमचं अकाउंट जे असेल त्याच्यावर तुम्हाला साईनअप करावं लागेल. आता माझं ऑलरेडी अकाउंट आहे, मी साईनअप केलं आहे. तिथे लॉग इन बटन होतं त्याला क्लिक केलं. लॉग इन केल्यानंतर तुम्हाला हा इंटरफेस या पद्धतीने दिसेल. आता आपल्याला या कॅनवामध्ये काय काय तयार करता येतं बघा. कॅनवामध्ये तुम्ही यूट्यूबचे थंबनेल्स तयार करू शकतात, लोगो तयार करू शकतात, वेगवेगळ्या प्रकारचे शीट्स, डॉक्युमेंट्स, व्हाईट बोर्ड याच्यावर तुम्हाला मिळतो. तुम्ही काही प्रेझेंटेशन वगैरे याच्यावर तयार करू शकतात. सोशल मीडियासाठी तुम्ही काही गोष्टी बनवू शकतात. फोटो एडिटर आहे, व्हिडिओ तयार करू शकता तुम्ही, शॉर्ट क्लिप्स, प्रिंटेबल मटेरियल्स बरंचसं करता येतं, वेबसाईट बनवता येते, बऱ्याच गोष्टी आहेत. कॅनवावर आपण एकापेक्षा जास्त व्हिडिओज बनवणार आहोत, म्हणजे जेणेकरून तुम्हाला खूप साऱ्या गोष्टी याच्यावर चांगल्या प्रकारे करता येतील. आज हे पहिलं सेशन आहे, पहिलीच व्हिडिओ आहे आणि या व्हिडिओमध्ये आपण सिंपल पोस्टर तयार करायला शिकूयात. आता या ठिकाणी मी तुम्हाला एक पोस्टर तयार करून दाखवतो आणि त्यासाठी आपण या ठिकाणी पोस्टर असा ऑप्शन सर्च करू. हे बघा, इथे पोस्टर असं तुम्ही सर्च केल्यानंतर काही टेम्पलेट्स तुम्हाला या ठिकाणी तो दाखवतो. ओके, आता आपण पोस्टर ऑप्शन सर्च केल्यानंतर तुम्हाला इथे काही रेडीमेड टेम्पलेट्स दिसत आहेत बघा, आणि याच्यातलं स्पेसिफिक टेम्पलेट तुम्हाला जे हवं असेल ते तुम्ही घेऊ शकतात. आता यातले काही टेम्पलेट्स हे फ्री असतात आणि काही टेम्पलेट्स हे विकत घ्यावे लागतात, म्हणजे प्रो असतात. ज्या टेम्पलेटवर तुम्हाला हा सिम्बॉल दिसतोय बघा, हे बॉटमला हा असा सिम्बॉल, हे प्रो आहे, म्हणजे हे फ्री नाही आहे, हे तुम्हाला विकत घ्यावं लागेल, हे प्रो टाईपचं आहे. आणि ज्याच्यावर तसा सिम्बॉल नाही आहे, म्हणजे हे आहे किंवा हे पोस्टर आहे, हे फ्री आहेत, तुम्ही याच्यातलं कुठलंही घेऊ शकतात. खूप सारे टेम्पलेट्स तो या ठिकाणी दाखवतो, हजारो टेम्पलेट दाखवेल. आता मी फक्त पोस्टर म्हटलं त्यामुळे तो रँडमली वेगवेगळे प्रकार मला दाखवतोय. <clears throat> परंतु आपल्याला जर स्पेसिफिक पोस्टर बनवायचं आहे, जसं की तुम्हाला एखाद्या कॉम्प्युटर कोर्ससाठी पोस्टर बनवायचं आहे किंवा तुमचं एखादं स्पेसिफिक शॉप आहे त्याच्यासाठी पोस्टर बनवायचं आहे, तुमचा काहीतरी ट्रेनिंग क्लास आहे, तुम्ही जे काय असेल मग पोस्टरचा आपण त्या ठिकाणी तसा विषय जर दिला तर तो त्या प्रकारचं टेम्पलेट आपल्याला या ठिकाणी तयार करून देऊ शकतो. मी या ठिकाणी सर्च करतो, सपोज या ठिकाणी मी सर्च करतो कॉम्प्युटर ट्रेनिंग पोस्टर, ठीक आहे, असं मी सर्च केलं. आता इथे कॉम्प्युटर ट्रेनिंग पोस्टर किंवा कॉम्प्युटर पोस्टर आपण असं सर्च केलं, तुम्ही इथे बघा आता बरोबर तो कॉम्प्युटरशी रिलेटेड पोस्टर इथे दाखवतोय. स्पेसिफिकली ट्रेनिंगसाठी पाहिजे असेल तर तुम्ही इथे तसं ट्रेनिंग त्याला सांगा. हे बघा, इथे मी आता कॉम्प्युटर ट्रेनिंग पोस्टर असं म्हणतो, कॉम्प्युटर ट्रेनिंग, किंवा तुम्ही कॉम्प्युटर ट्रेनिंग ऑप्शन सर्च करा. ओके, बघा आता अगदी प्रोफेशनल क्वालिटीचे काही पोस्टर्स कॉम्प्युटरच्या कोर्सेससाठी सुटेबल असे तो आपल्याला या ठिकाणी दाखवतोय. काही फ्री आहेत, काही प्रो टाईपचे आहेत. ठीक आहे, आता कुठलाही पोस्टर याच्यातला आपण घेऊ शकतो. आता पहिल्यांदा आपण रेडीमेड टेम्पलेटमधून एडिट करून कसं करायचं ते बघूयात आणि त्याच्यानंतर मग मी अगदी क्रॅशपासून म्हणजे ब्लँक पोस्टर कसं डिझाईन करायचं हे देखील आपण बघणार आहोत. आता या ठिकाणी मी कुठलंही एक टेम्पलेट जे आपल्याला चांगलं वाटेल ते आपण या ठिकाणी घेऊ शकतो. आता मी फ्रीवाला घेतोय, म्हणजे आपल्याला त्याला पैसे द्यायची गरज नाही. फ्री ऑफ कॉस्ट एखादं चांगलं पोस्टर किंवा चांगलं टेम्पलेट आपण याच्यातून निवडू शकतो. आता मी थोडं वरती जातो आणि वरच्या साईडला काही फ्रीवाले चांगले दिसत होते, त्यातलं मी घेतो.
ओके, बघा आता या ठिकाणी जे फ्री टेम्पलेट आहे हे टेम्पलेट मला फ्री दिसतंय बघा. ओके, ठीक आहे, याच्यावर मी क्लिक करतो आणि हे टेम्पलेट आता ओपन होईल, म्हणजे त्याच्यात तुम्ही आता चेंज करू शकतात. ठीक आहे, आता या टेम्पलेटमध्ये जर काही प्रो एलिमेंट असतील, म्हणजे जे आपल्याला विकत घ्यावे लागतील असे असतील, तर तो इथे दाखवतो तसं की याच्यातले काही एलिमेंट हे प्रो आहेत, म्हणजे ते तुम्हाला विकत घ्यावे लागतील. आता याच्यात तसं काहीच नाही, टोटल फ्री आहे. मग याला चेंज करण्यासाठी काय करायचं आहे, कस्टमाइज this template या बटनला फक्त क्लिक करायचं आहे आणि हे टेम्पलेट जे आहे ते आता आपल्याला एडिट करण्यासाठी म्हणजे चेंजेस करण्यासाठी ओपन होईल. हे बघा, आता हे टेम्पलेट जे आहे याच्यात आपण चेंजेस करू शकतो. आता साईडला तुम्हाला एक टूल बॉक्स दिसेल इकडे आणि या टूल बॉक्समध्ये हे वेगवेगळ्या प्रकारचे टूल्स तुम्हाला या ठिकाणी दिसत आहेत. खूप सारे टूल्स आहेत आणि इथून आपल्याला हवं असलेलं टूल देखील आपण घेऊ शकतो. आता मी याच्या अगोदर काही एलिमेंट्स या ठिकाणी अपलोड केलेले आहेत, ते पण या ठिकाणी आपल्याला दिसत आहेत. आता हे जे टूल्स आहेत हे आपण इथे यूज करू शकतो वेगवेगळ्या प्रकारचे. ठीक आहे, चला आता मी याच्यामध्ये एडिटिंग करून तुम्हाला दाखवतोय. सगळ्यात पहिल्यांदा इथे मला आता समजा कॉम्प्युटर रिपेअर स्पेशालिस्ट असं दिसतंय. ठीक आहे, आता मी याच्यात चेंज करतो, मी इथे असं लिहितो कॉम्प्युटर सॉफ्टवेअर डिझाईन किंवा सॉफ्टवेअर स्पेशालिस्ट. रिपेअरच्या जागेवर मी सॉफ्टवेअर असा शब्द ॲड करतो. कॉम्प्युटर, इथे मी लिहितो सॉफ्टवेअर. तुम्ही तुमच्या पद्धतीने तुमच्या गरजेनुसार तुम्ही चेंजेस करू शकतात. ठीक आहे, आता चेंज झाला बघा, कॉम्प्युटर सॉफ्टवेअर स्पेशालिस्ट. आता सॉफ्टवेअर स्पेशालिस्टमध्ये मी काय काय शिकवणार आहे माझ्या कोर्समध्ये ते पॉईंट मी इथे एडिट करू शकतो. हे जे पॉईंट्स आहेत, आता याला डबल क्लिक केलं की ते एडिट करता येतात, त्याच्यावर दोन वेळा क्लिक करायचं. आता सॉफ्टवेअर स्पेशालिस्टमध्ये मी काय काय शिकवणार आहे, मी त्याला प्रोग्रामिंग शिकवणार आहे. पहिला पॉईंट आहे प्रोग्रामिंग. सेकंड याच्यामध्ये त्याला आपण समजा या ठिकाणी डेटाबेस शिकवणार आहे, डेटाबेस. ठीक आहे, याच्यामध्ये तिसरा पॉईंट जो आहे याच्यामध्ये सपोज त्याला नेटवर्किंग मी शिकवणार आहे, नेटवर्किंग. चौथा याच्यामध्ये मी त्याला सपोज वेब टेक्नॉलॉजी शिकवणार आहे, वेब टेक्नॉलॉजी. ओके, म्हणजे आता आपण काय केलं, आपल्या पद्धतीने हे एडिट करून घेतलं. इथे तुम्ही तुमच्या इन्स्टिट्यूटचं नाव टाकू शकतात किंवा हे नको आहे, समजा मला हे नको आहे तर मग मी असं सिलेक्ट करेल, हे डिलीट बटन आहे बघा इथे, याला क्लिक केलं की हे निघून जाईल. आता हे पण नको आहे तर आपण काढून टाकू शकतो. नवीन एलिमेंट याच्यात ॲड करायचं आहे आपल्याला, या ठिकाणी टाकायचं आहे की फर्स्ट टाइम इन तुमच्या सिटीचं नाव असं काहीतरी टाकायचं आहे. मग इथे आपण हे टेक्स्ट एलिमेंट आहे बघा, तर मी याची तुम्हाला ओळख करून देतो. याच्यात ग्राफिक्स एलिमेंट्स असतात, याच्यात टेक्स्ट आहे, आपण ते प्रत्यक्ष वापरू म्हणजे चांगलं समजेल. इथे तुम्ही तुमच्या कॉम्प्युटरमधली फाईल एखादी अपलोड करू शकतात. इथे वेगवेगळ्या प्रकारचे टूल्स तुम्हाला मिळतात. ठीक आहे, आपण आता टेक्स्ट याच्यावर लिहायचं आहे मला, मी टेक्स्टमध्ये जातो आणि याच्यामध्ये हेडिंग टाईपचं जे टेक्स्ट आहे हे मी ॲड करतो. ते टेक्स्ट इकडे ॲड झालं बघा आणि त्याला मी एडिट करतो. या ठिकाणी मी असं लिहितो, या टेक्स्टमध्ये या हेडिंगवर तुम्ही डबल क्लिक करा आणि त्याला एडिट करा. या ठिकाणी मी लिहितो फर्स्ट टाइम फर्स्ट टाइम असं मी काहीतरी लिहिलं आणि हे असं उचलून तुम्ही या ठिकाणी ठेवू शकता. आता त्याचा कलर बदलायचा आहे मला त्या टेक्स्टचा, मग ते टेक्स्ट तुम्ही असं सिलेक्ट करा आणि या इथे कलर ऑप्शन आहे बघा या ठिकाणी, इथून तुम्ही टेक्स्टचा कलर तुम्हाला हवा तो घेऊ शकता. सपोज तुम्ही हा कलर घ्या किंवा व्हाईट कुठलाही तो. आता डार्क बॅकग्राऊंड आहे तर त्याच्यावर लाईट कलर चांगला दिसेल. आता हे फर्स्ट टाइम जे नाव आहे हे मला लहान पाहिजे, मी याला असं ड्रॅग करून ते छोटं करून घेऊ शकतो. ठीक आहे, याला आपल्याला हे जे नाव आहे ते उचलून तुम्ही कुठे ठेवू शकता. ओके, आता मी याच्या पुढे थोडा ॲड करतो, फर्स्ट टाइम इन नाशिक असं काहीतरी मला लिहायचं आहे. हां, मग मी इथे पुढे फर्स्ट टाइम इन नाशिक, तुम्ही तुमच्या शहराचं नाव टाका. आता हे असं आडवं ड्रॅग करायचं आहे, तुम्ही याला पकडून असं खेचू शकता, म्हणजे त्याची जी विड्थ आहे ती वाढेल. त्याचा फॉन्ट मोठा करायचा आहे, इथे प्लसला क्लिक करा, साईज मोठी होते बघा. लहान करायचं आहे, मायनसवर क्लिक करा, साईज लहान होते. तुम्हाला फॉन्ट बदलायचा आहे, इथे क्लिक करा, खूप सारे फॉन्ट इथे दिसत आहेत. तुम्हाला हवा असलेला फॉन्ट तुम्ही इथून चूज करा. म्हणजे आता आपल्याला हे डिझाईन करण्यासाठी अगदी काही मिनिटामध्ये आपण हे डिझाईन करतोय. हे इथे 30% ऑफ असं दिसतंय, तुम्हाला बदलायचं असेल हे देखील बदलू शकतात, सिंपल आहे. ओके, आता हे जे आहे याच्यामध्ये तुम्हाला अजून काही नवीन एलिमेंट एखादा ॲड करायचा. समजा इथे मला कॉन्टॅक्ट नंबर टाकायचा आहे आणि त्याच्यासाठी मला एक फोनचा सिम्बॉल पाहिजे. मग इथे एलिमेंट्समध्ये तुम्ही जा, एलिमेंट्समध्ये गेल्यावर या ठिकाणी सर्च करा, एलिमेंटमध्ये इथे आपण सर्च करू फोन. फोन असं सर्च केल्यानंतर किंवा फोन आयकॉन असं सर्च करा, फोनचे खूप सारे आयकॉन इथे दिसतील. हे प्रो आहेत म्हणजे हे विकत घ्यावे लागतील. या लिस्टमध्ये तुम्ही थोडं स्क्रोल करून किंवा सी ऑल म्हटलं की इथे तुम्हाला काही फ्रीवाले पण दिसतील. आता हा सिम्बॉल फ्री आहे किंवा हा फ्री आहे बघा. आता मी याच्यातला हा सिम्बॉल यूज करतो, ठीक आहे, किंवा कुठलाही घ्या, आता मी हा यूज करतो, तो इकडे येऊन गेला बघा. आता त्याला थोडासा आपण स्मॉल करू आणि त्याला उचलून या ठिकाणी आपण ठेवून घेऊ. आता त्याचा कलर जो आहे तो मी इथे ब्लॅक दिसतोय बघा, या ठिकाणी जाऊन आपण त्याचा कलर दुसरा घेऊ शकतो. मी आता त्याला व्हाईट कलर यूज करतो आणि तो सिम्बॉल अजून छोटा आपल्याला करता येऊ शकतो. तुम्हाला जेवढा हवा तेवढा तुम्ही त्याला करू शकतात. आणि इथे मला आता XYZ contact number आपला जो काय असेल तो टाकायचा आहे. मग इथे पुन्हा टेक्स्टमध्ये जा, ॲड करा, इथे हेडिंग ॲड केल्यानंतर त्याला आपण टेक्स्ट काहीतरी आपला कॉन्टॅक्ट नंबर देऊ शकतो. तुमचा जो काही कॉन्टॅक्ट नंबर असेल तो तुम्ही इथे देऊ शकता. ठीक आहे, हा एक जस्ट डमी कॉन्टॅक्ट नंबर मी या ठिकाणी काहीतरी टाईप केला आणि मग हा ड्रॅग करून तुम्ही या ठिकाणी असा ठेवा. त्याचा कलर जो आहे या ठिकाणी तुम्हाला हवा असलेला कलर तुम्ही इथे चूज करा. आता ते टेक्स्ट जे आहे ते सिलेक्ट करा पहिले आणि मग तुम्ही इथून कलर चूज करा. आता तो कलर त्याच्यावर अप्लाय होऊन जाईल. हे बघा, अशा पद्धतीने नवीन गोष्टी याच्यामध्ये ॲड करता येतात. म्हणजे हे जे सिम्बॉल आहेत हे खूप सारे रेडीमेड सिम्बॉल्स त्याच्याजवळ आहेत, तुम्ही ते ॲड करू शकता. तुमच्या इलेमेंट टॅबमधून तुम्हाला ते सहज ॲड करता येतात. बघा, अगदी काही मिनिटात आपण आपलं डिझाईन जे आहे ते तयार केलं. आता हे रेडीमेड टेम्पलेट्स जेव्हा आपण वापरतो त्यावेळेला आपल्याला ग्राफिक्स डिझायनिंगचं खूप काही नॉलेज लागत नाही. आता मला हा जो सिम्बॉल आहे हा इथे त्यांनी असा टाकलेला आहे, त्याच्यावर हे छान दिसेल याचा सेन्स मला नाही आहे, तर मग सगळं रेडी होतं. मी फक्त एक सुटेबल मला जे चांगलं वाटलं ते मी घेतलं आणि त्याच्यात फक्त एडिटिंग करून मी हे पोस्टर लगेच यूज करतो. आता हे पोस्टर मला डाउनलोड करायचं आहे इथून. आता हे आपण ऑनलाईन करतोय सगळं, ठीक आहे. आता याला इथे शेअर बटनला क्लिक करा आणि इथून तुम्हाला हे पोस्टर डाउनलोड करता येईल. या ठिकाणी हे डाउनलोड बटन आहे बघा, याला क्लिक करा आणि डाउनलोड बटनला क्लिक केल्यानंतर त्याची PNG file जी आहे ती तुमच्या कॉम्प्युटरमध्ये डाउनलोड होऊन जाईल. आता मी याला डाउनलोड केलं की हे जे ग्राफिक्स आहे ते आपल्या कॉम्प्युटरमध्ये डाउनलोड होते बघा या ठिकाणी, आणि मग ते इथून डाउनलोड झालेलं तुम्हाला यूज करता येईल. तुम्ही हे डाउनलोड झालेलं जे आहे ते कुठे यूज करा, ठीक आहे. जे काय डिझाईन आहे ते तुम्ही या ठिकाणी डाउनलोड करून मग कुठेही वापरू शकता. तर अशा पद्धतीने एक रेडीमेड टेम्पलेटवर आपण काम करून एक पोस्टर या ठिकाणी डिझाईन केलं. आता तुम्ही जर समजा एखादा ग्राफिक्स आर्टिस्ट असाल आणि तुम्हाला सगळं तुमच्या पद्धतीने डिझाईन करायचं असेल बिलकुल क्रॅशपासून, तर मग तुम्ही नवीन डिझाईन घेऊन त्याला तुम्ही कम्प्लिटली ब्लँक पद्धतीने करू शकता. ब्लँक डिझाईन घेऊन तुम्हाला हे करता येऊ शकतं, ठीक आहे. आता त्याच्यासाठी तुम्ही नवीन फाईल या ठिकाणी सुरू करू शकता. क्रिएट न्यू डिझाईन ऑप्शन आहे बघा इथे फाईलमध्ये, क्रिएट न्यू डिझाईनवर तुम्ही क्लिक करा आणि मग याच्यामध्ये तुम्हाला आता ऑप्शन दिसतील बघा. आता याच्यात तुम्हाला हे सिम्बॉल वगैरे दिसत आहेत, म्हणजे तुम्ही कशा पद्धतीने डिझाईन तयार करणार आहेत. टेम्पलेट्स पण या ठिकाणी दिसत आहेत, खूप सारे टेम्पलेट्स आहेत जसं मी आत्ता दाखवलं, आणि त्या टेम्पलेटप्रमाणे तुम्ही करू शकता. डिझाईनचे प्रकार दिसत आहे बघा इथे, एक्झॅक्टली तुम्हाला कोणत्या प्रकारचं डिझाईन तयार करायचं आहे तुम्ही इथून निवडू शकतात, जे तुम्हाला हवं असेल ते तुम्ही इथून घेऊ शकतात, ठीक आहे. तर आता आपण या ठिकाणी सिंपल परत एक पोस्टर बनवणार आहोत. मग या ठिकाणी मी पुन्हा सर्च करतो पोस्टर, ओके, आणि ते कसं पाहिजे तुम्हाला या ठिकाणी त्याची साईज दिली बघा. पोस्टर लँडस्केप पाहिजे तर असं आडवं येईल, पोर्ट्रेट पाहिजे म्हणजे असं उभं येईल, पोस्टर या पद्धतीने येईल, A3 size, A2 size, वेगवेगळ्या साईजचे पोस्टर्स इथे येतात, ठीक आहे. आता आपल्याला जसं हवं असेल तसं पोस्टर आपण या ठिकाणी निवडू शकतो. आता आपल्याला समजा पोस्टर A3 साईजमध्ये हवं आहे तर मग मी हा A3 symbol जो आहे हा निवडतो आणि मग इथे A3 सिम्बॉलमध्ये आपलं पोस्टर तयार व्हायला सुरुवात होईल. आता हे जे पोस्टर तुमच्या समोर आहे ते कम्प्लिटली ब्लँक आहे, त्याच्यावर कुठल्याही प्रकारे काहीही दिलेलं नाही आहे, म्हणजे आपण पूर्ण पोस्टर आपल्या पद्धतीने डिझाईन करणार आहोत, ठीक आहे. चला आता याच्यावर डिझाईन करताना आपल्याला समजा मला एक बॅकग्राऊंड याच्यावर टाकायचं आहे, मग मी इथे एलिमेंट्समध्ये जातो. एलिमेंट्समध्ये इथे शेप ऑप्शन दिसतोय बघा या ठिकाणी, इथे तुम्ही वेगवेगळ्या प्रकारचे शेप्स बघू शकतात. त्याच्यातला सपोज हा रेक्टँग्युलर शेप मला हवा आहे, मग मी हा रेक्टँग्युलर शेप इकडे प्लेस करतो आणि त्याची साईज मला असं पूर्णपणे ड्रॅग करून जेवढं पेज आहे तेवढ्या साईजमध्ये मी त्याची पूर्ण साईज इथे टाकली. ठीक आहे, आता याचा कलर वगैरे तुम्हाला बदलायचा आहे. या ठिकाणी कलर ऑप्शन दिसतोय बघा, इथे कलर ऑप्शनमध्ये तुम्ही जा, कलरमध्येही प्रकार आहेत बघा. या ठिकाणी इथे खूप सारे कलर्स आहेत. तुम्ही अगदी ग्रॅडियंट कलर जो आहे ना तो सुद्धा घेऊ शकता. समजा मला हा ग्रॅडियंट कलर या टाईपचा हवा आहे, कुठलाही घ्या, हा कलर आपण घेऊ. बघा तो आता कलर जो आहे तो ग्रॅडियंट टाईपचा कलर या ठिकाणी आपण घेतला. तुम्हाला प्लेन हवा आहे, तुम्ही प्लेन पण घेऊ शकता. ठीक आहे, आता मी काय केला, <clears throat> एक पोस्टर घेतला आणि त्याच्यावर एक कलर मी बॅकग्राऊंडला सेट करून घेतला. याच्यावर मला एक इलेमेंट ॲड करायचा आहे. मी इलेमेंट्समध्ये जातो आणि याच्यावर मला आता एका मुलाचं चित्र हवं आहे, बरोबर, स्कूल बॉय. आता तुम्हाला बघा वेगवेगळ्या प्रकारे बॉईज दिसायला लागले बघा, इथे खूप सारे असतील. आता मी इथे सी ऑलला क्लिक केलं, इथे बघा बॉय स्टुडंट, आपल्याला बॉय स्टुडंट पाहिजे, स्कूल बॉय पाहिजे. आता मी बॉय स्टुडंट घेतो. बॉय स्टुडंटमध्ये इथे खूप सारे दिसत आहे बघा. तुम्ही सी ऑलमध्ये जा, मला थोडं स्कूल किंवा कॉलेजच्या लेव्हलचा बॉय पाहिजे, मी याच्यातून तो घेऊ शकतो. ठीक आहे, खूप सारे आहेत बघा याच्यातले, तुम्हाला जो सुटेबल वाटेल तो तुम्ही घेऊ शकतात. सपोज आता मला हा प्रो आहे म्हणून तो नाही घेता येणार, फ्रीवाला आपण एखादा घेऊया त्याच्यातला, आणि ज्याचं बॅकग्राऊंड आपल्या बॅकग्राऊंडला थोडंसं सुटेबल असेल. ठीक आहे, बरेचसे आहेत बघा. आता हा एक वाटतोय मला, किंवा हे खालचे पण दिसतात बघा याच्यातला, हा घेऊ आपण. ठीक आहे, आता मी काय केलं, हा बॉईजचा जो स्कूल बॉईजचा फोटो आहे तो मी इथे असा थोडा मोठा ड्रॅग करून घेतो, थोडा खाली सरकवतो त्याला. बघा हा इथे घेतला. आता मी हा बॅकग्राऊंडचा जो कलर आहे तो बदलू शकतो, याला सुटेबल किंवा याला मॅच होईल असा मी करू शकतो. इथे जाऊन मी कलर परत चेंज करतो आणि या ठिकाणी आपण वरच्या त्याला बॅकग्राऊंडला सुटेबल होईल असा कलर मी हा करून घेतो, म्हणजे तो त्याला मॅच होऊन जाईल बघा. म्हणजे आता कलर दोघांचे जवळपास मॅच होताना आपल्याला दिसत आहेत. आता हे स्वतः डिझाईन करायचं म्हणजे याच्यामध्ये तुम्हाला बऱ्याचशा गोष्टी तुमच्या स्वतःच्या चांगल्या स्किलफुल असल्या पाहिजे, तुम्ही चांगल्या प्रकारे मग हे करू शकता. याच्यात काही टेक्स्ट टाकायचा असेल तर इथून आपण टेक्स्ट एलिमेंट ॲड करू शकतो. वेगवेगळ्या प्रकारचे शेप्स, आता मी एखादा शेप याच्यावर ॲड करून बघतो बघा. एलिमेंट्समध्ये जाऊ आणि याच्यामध्ये ग्राफिक्समध्ये जा तुम्ही, आणि ग्राफिक्समध्ये तुम्ही वेगवेगळ्या प्रकारचे शेप्स या ठिकाणी सर्च करा. तर मी ते सर्च करतो शेप्स, ओके, मॉडर्न शेप्स मी सर्च करतो. बघा खूप सारे शेप्स या ठिकाणी दिसत आहेत. याच्यातला फ्रीवाला जो शेप असेल एखादा तो मी यूज करतो. सपोज हा शेप आहे, हा शेप आपण इथे घेऊयात. ठीक आहे, आता हा जो शेप आहे हा मला असा रोटेट करून हवा आहे, तर याला रोटेट करायचा असेल तर खाली हा रोटेशन सिम्बॉल आहे, त्याला पकडून तुम्ही याला असं रोटेट करू शकता. मी याला असं रोटेट करून घेतला आणि हा शेप जो आहे मी अजून त्याला थोडंसं रोटेट करतो. ओके, आणि हा शेप आपल्याला या ठिकाणी असा कॉर्नरला ठेवायचा आहे. मी याला असा कॉर्नरला ठेवतो.
ओके, आता या शेपचा कलर बदलायचा आहे, तर इथे कलर दिसत आहेत बघा, तुम्हाला दोन कलर दिसत आहेत, याला मॅच करायचा आहे. इथून तुम्ही कलर चूज करा आणि याला मॅच करा थोडासा, म्हणजे मी त्याला सुटेबल कलर हा असा घेतला, नाही चालणार तो, त्याला एक्झॅक्ट मॅच होतोय. मी या मुलांच्या याच्यातले जे कलर्स आहेत त्यातला एखादा घेतो, सपोज हा ग्रे कलर आपण घेऊयात. ओके, त्याच्यानंतर परत हा दुसरा कलर जो दिसतोय आपल्याला तो बदलायचा आहे, आपण थोडा ब्राऊन घेऊयात. हा कलर देखील आपण चेंज करू, ब्लॅक कलर मी घेतो. ठीक आहे, म्हणजे आता या इमेजला सुटेबल असा कलर जो आहे तो आपण या ठिकाणी ट्राय केला आणि हा शेप यूज केला. आता लक्षात येतंय तुमच्या की आपण जेव्हा आपल्या गोष्टी ॲड करायचा प्रयत्न करतो त्यावेळेला बरेचसे एफर्ट्स आपल्याला लागत आहेत, आपल्याला विचार करावा लागतोय की कुठला शेप कुठे चांगला दिसेल आणि त्यातही तो चांगलाच होईल याचा काही आपल्याला अंदाज येणार नाही. म्हणजे जे प्रोफेशनल डिझायनर्स आहेत त्यांना मात्र हे जमू शकतं, ठीक आहे, आणि ते चांगल्या प्रकारे करू शकतात. जे अनप्रोफेशनल आहेत ते रेडीमेड टेम्पलेट घेऊन शक्यतो त्याच्यामध्ये काम करतील आणि त्यांना ते फास्ट करता येऊ शकतं. तर आता या ठिकाणी आपण हे Canva जे ॲप आहे ते आपण डेस्कटॉपवर किंवा कॉम्प्युटरवर वापरतो आहे. आता हेच ॲप आपण मोबाईल फोनमध्ये कशा पद्धतीने वापरता येईल ते थोडक्यात बघूयात. आता मी तुम्हाला मोबाईलच्या स्क्रीनवर घेऊन जातो आणि सेम ॲप जे आहे Canva app ते प्ले स्टोअरवरून डाउनलोड करून आपल्या मोबाईलमध्ये कसं वापरता येईल ते मी तुम्हाला दाखवतो. ओके, आता आपण आपल्या मोबाईलच्या स्क्रीनवर आलेलो आहोत आणि हे Canva app आहे, आपल्या प्ले स्टोअरवर ते अवेलेबल आहे. तुम्ही इथे प्ले स्टोअरवर जाऊन Canva app search करा. या ठिकाणी आपण सर्च करू Canva, popular app आहे, अगदी ते तुम्हाला पटकन सर्च होईल. या ठिकाणी मी Canva app जे आहे ते सर्च करतो. हे बघा, Canva असं सर्च करा आणि तुम्हाला Canva app या ठिकाणी दिसतंय बघा. आता माझ्याकडे ऑलरेडी इन्स्टॉल आहे म्हणून मला इथे Canvaच्या समोर अपडेट असं बटन दिसतंय. तुमच्याकडे Canva install नसेल तर तुम्ही Canva install करा, म्हणजे इन्स्टॉल बटन येईल. आता माझ्याकडे Canva already install आहे. आता मी बॅक जातो आणि Canva माझ्या मोबाईलमधलं मी सुरू करतो. आता मी माझ्या मोबाईलमध्ये Canva install केलेला आहे, त्यामुळे त्याचा Canvaचा ॲप दिसतोय बघा इथे. आता हे Canva app मी इथून स्टार्ट करतो. हे बघा, हे Canva मी इथून सुरू केलं आणि अगदी तसंच जसं तुम्ही डेस्कटॉपवर वापरत होतात अगदी तशाच पद्धतीचं हे ॲप आहे. खूप सुंदर आणि सोपा इंटरफेस आहे. अगदी सहजगत्या आपल्याला इथे आपले डिझाईन्स तयार करता येतात. मी माझे मॅक्झिमम डिझाईन जे आहे ते Canvaमध्ये तयार करत असतो मॅक्झिमम, कारण याच्यामध्ये एफर्ट्स कमी लागतात. रेडीमेड टेम्पलेटचा खूप चांगल्या प्रकारे उपयोग करता येतो आणि खूप सारे टेम्पलेट्स फ्री ऑफ कॉस्ट आपल्याला या ठिकाणी दिलेले आहेत. आता या ठिकाणी पण तेच दिसतंय बघा, तुम्हाला पोस्टर दिसतंय, YouTube thumbnail, social media, photo editor, बऱ्याच गोष्टी दिसत आहे, व्हिडिओ, <clears throat> sheets, presentation है ना, डॉक्स, व्हाईट बोर्ड, बरंच काही दिसत आहे. सेम ऑपरेशन इथे आपण करू शकतो. आता आपल्याला समजा इथे देखील पोस्टर बनवायचं आहे तर मी पोस्टर ऑप्शन जो आहे तो या ठिकाणी सर्च करतो. पोस्टर ऑप्शन सर्च केल्यानंतर मग तुम्हाला या ठिकाणी पोस्टरसाठीचा जो इंटरफेस आहे तो समोर दिसेल आणि तुम्ही पोस्टर या ठिकाणी क्रिएट करू शकतात. आता खूप सारे रेडीमेड टेम्पलेट्स असतात, आपण जस्ट आता डेस्कटॉपवर बघितलं तेच टेम्पलेट्स तुम्हाला इथे मोबाईल ॲपमध्ये दिसतील. आता हे क्लाउड बेस्ड टूल आहे, त्यामुळे तुम्ही Canva जेव्हा वापरत असाल तेव्हा तुमच्या मोबाईलमध्ये तुम्हाला इंटरनेट ऑन करून मग हे Canva use करायचं आहे. आता याच्यामध्ये तुम्हाला हे रेडीमेड टेम्पलेट्स दिसत आहेत बघा बरेचसे, अगदी त्याच पद्धतीचे टेम्पलेट्स आहेत जे आपण आता थोड्या वेळापूर्वी बघत होतो. आता तुम्हाला जे पोस्टर याच्यातलं चांगलं वाटेल, याच्यात देखील प्रो तुम्हाला दिसतोय, काही फ्री दिसत आहेत. जे फ्रीवालं टेम्पलेट असेल ते तुम्ही सहज यूज करू शकतात. आता या ठिकाणी कुठलंही एक टेम्पलेट आपण घेऊयात आणि त्याच्यामध्ये एडिट करून बघूयात. हे बघा, आता हे एक ऑनलाईन कोर्सचं एक मला टेम्पलेट दिसतंय, मी या टेम्पलेटला सिलेक्ट करतो. हे बघा, हे ऑनलाईन कोर्सचं टेम्पलेट सुरू झालं. ते जे तुम्हाला डेस्कटॉपवर लेफ्ट साईडला टूल बॉक्स दिसत होतं, याचं टूल बॉक्स हे बॉटमला दिसतंय बघा तुम्हाला. बॉटमला तुम्ही हे टूल बॉक्स बघतायत आणि त्याच्यामध्ये हे सगळे टूल्स आहेत बघा, element, text, gallery, brand, upload, tools, बरेचसे टूल्स आहेत बघा, बॅकग्राऊंड वगैरे सगळे. ठीक आहे. आता मला ऑनलाईन कोर्स हे जे दिसतंय तिथे मला समजा मला पायथनचा कोर्स असं द्यायचं आहे. मी ऑनलाईन शब्द काढून तिथे पायथन कोर्स मला करायचा आहे. मी त्याच्यावर क्लिक केलं, डबल टच करा म्हणजे डबल क्लिक करा, मग ते सिलेक्ट होईल आणि त्याच्यावर मी टाईप करतो आता पायथन. हे बघा, मी इथे पायथन असं टाईप करतो, त्याच फॉन्टमध्ये किंवा त्याच कलरमध्ये पायथन शब्द त्या ठिकाणी टाईप होऊन गेला बघा. आता हा पायथन शब्द थोडा मोठा झाला आहे, त्याला लहान करायचं आहे. अगदी त्याच पद्धतीने तुम्ही मोबाईल फोनवर देखील त्याला ड्रॅग करून त्याची साईज लहान करू शकता, त्याला उचलून तुम्हाला पाहिजे तिथे तुम्ही असा ठेवू शकतात. आता मी त्याला पायथन कोर्स असं कन्वर्ट केलं बघा. बघा, आता हा जो मुलीचा फोटो आहे तो आपल्याला रिप्लेस करता येऊ शकतो. तुम्ही रिप्लेस बटनला टच करा आणि तुमच्या मोबाईलमध्ये असलेला एखादा फोटो तुम्ही त्या ठिकाणी फक्त सिलेक्ट करा, म्हणजे तो रिप्लेस होऊन जाईल. ठीक आहे. तुम्ही नवीन टेक्स्ट त्याच्यात ॲड करायचा असेल तर तुम्ही तुमच्या टेक्स्ट बटनला क्लिक करा आणि तुम्हाला इथून नवीन हेडिंग टेक्स्ट किंवा बॉडी काय म्हणू आपण सबटायटल टेक्स्ट तुम्हाला इथून ॲड करता येऊ शकतं. मी आता टेक्स्ट घेतला आणि त्या टेक्स्टच्या जागेवर तुम्ही काहीतरी टाईप करू शकता, तुम्हाला जे हवं असेल ते तुम्ही इथे लिहा. आता या टेक्स्टमध्ये मी समजा असं लिहितो पायथन कोर्स आणि त्याच्या खालीच मला हे टेक्स्ट ठेवायचं आहे, पायथन कोर्स फ्री. इथे मी फ्री असं लिहिलं है ना, फ्री ऑफ कॉस्ट मी हा पायथन कोर्स देतो आहे. आता हे जे टेक्स्ट आहे हे मी डिलीट करतो, पहिले ते डिलीट केलं आणि हा फ्री शब्द जो आहे तो याच्या खाली मी या ठिकाणी ॲड करतो फ्री. लक्षात येत आहे तुमच्या. आता तुम्ही इथे प्रत्येक गोष्ट तुमच्या पद्धतीने चेंज करू शकतात, नवीन इलेमेंट ॲड करू शकतात, आहे तो इलेमेंट तुम्ही चेंज करू शकतात. आणि सगळे चेंजेस वगैरे करून झाल्यानंतर वरती जो ॲरो दिसतोय बघा, उजव्या बाजूला वरच्या साईडला जो ॲरो दिसतोय तो हे पोस्टर तुमच्या मोबाईलमध्ये डाउनलोड करण्यासाठी तुम्ही वापरू शकता. अगदी त्याच पद्धतीने जसं तुम्ही डेस्कटॉपवर डाउनलोड केला, इथे डाउनलोड नावाची लिंक दिसते बघा, त्याला तुम्ही क्लिक करा आणि तुम्ही डिझाईन केलेलं हे पोस्टर तुम्ही डाउनलोड बटनला क्लिक करून तुमच्या मोबाईल फोनमध्ये त्याला डाउनलोड करून घ्या. तुमच्या मोबाईलच्या डाउनलोड फोल्डरमध्ये हे येऊन जाईल. बघा मित्रांनो, आता आपण मोबाईल फोनवर देखील हे ॲप Canva app अगदी सहज यूज करू शकतो आणि तुम्हाला प्रोफेशनल क्वालिटीचे डिझाईन्स याच्यामध्ये तयार करता येऊ शकतात. आता तुम्ही स्वतः ट्राय करा. Canva app तुम्ही तुमच्या मोबाईलमध्ये टाका किंवा तुमच्याकडे लॅपटॉप किंवा कॉम्प्युटर असेल तर त्याच्यावर तुम्ही Canva try करा. चला, आता आपण आजचं जे सेशन आहे हे ग्राफिक्स डिझायनिंगचं सेशन या ठिकाणी मी संपवतो आणि पुढच्या व्हिडिओसाठी पुन्हा भेटूयात.